नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. कसे आहात सर्व? तर जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, हा कंटिन्यूवाला व्लॉग आहे. तर मी मालाडवरून कोणती कोणती मच्छी आणली आणि काय काय बनवलं आहे थाळीमध्ये तेच आहे या व्लॉगमध्ये. आणि हा सुद्धा एक कंटिन्यूवाला व्लॉग असणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल यासाठी. तर आजच्या व्लॉगमध्ये मी बनवणार आहे झणझणीत असं कोलंबीचं कालवण. हे मी माझ्या सासरच्या पद्धतीने बनवणार आहे. तर सर्वात प्रथम कोलंबीला मी साफ करून घेतली. तिला आपण मॅरिनेट करणार आहोत. तर त्यासाठी अर्धा लिंबूचा रस, छोटा चमचा हळद, छोटा चमचा हिंग, अर्धा चमचा लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी घातलेली आहे कारण मला ती चवीला छान वाटते. आणि त्याच्यामध्ये नंतर मी थोडीशी आलं लसूणची पेस्टसुद्धा घातलेली आहे आणि मस्त सगळं कोलंबीला लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर ही कोलंबी आपल्याला 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करून त्यावर भरपूर असा लसूण घातला आणि मस्त लसूण फ्राय करून घेतला. लसूण फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल मसाला 2 ते 3 चमचे घातला आणि त्याच्यानंतर घातली हळद, हिंग आणि ते सुद्धा घालून मस्त हा मसाला फ्राय करून घेतला. लसूण मस्त फ्राय केल्याने ना मच्छीची टेस्ट आहे ती वाढते. हां, पण लसूण आपल्याला करपवायचा नाही आहे, हां, फक्त छान असा लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे घातलं वाटण. हे वाटण होतं भाजलेला कांदा आणि खोबऱ्याचं आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली होती. माझ्या माहेरच्या पद्धतीमध्ये ओलं खोबरं तसंच घेतात, म्हणजे ते भाजत वगैरे नाही, फक्त त्याच्यामध्ये कोथिंबीर असते, ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं आलं असतं. ह्याच्यामध्ये मी कांदा वगैरे घेतला आणि ते भाजून घेतलं आणि फक्त कोथिंबीर आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. आणि हे मस्त आपल्याला असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. छान असं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. मला कोथिंबीरचा फ्लेवर हा खूप आवडतो, त्यामुळे मी मोस्टली असं कोथिंबीर थोडी थोडी घालतच असते. त्याच्यानंतर मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. थोडंसं म्हणजे अगदी चवीपुरतं जेवढं आपल्याला लागेल तेवढं मी मीठ घातलं आणि मस्त हा वाटण परतवून घेतलं. आणि आता तुम्ही बघू शकता तेल मस्त सुटलं आहे, बाहेर आलं आहे वाटणाच्या. तेव्हा मी ही मॅरिनेटेड कोलंबी आहे ती या वाटणामध्ये टाकून घेतली आणि मस्त मिक्स करून घेणार आहे आता.
आणि त्यामध्ये मी आता मस्त पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे, जेवढं घट्ट हवं आहे किंवा पातळ आहे त्यानुसार पाणी इथे मी वापरणार आहे, म्हणजे तुम्हीसुद्धा तेवढंच वापरा. आणि इथे मी एक टोमॅटो घालणार आहे. थोडा आंबटपणा आणि टोमॅटोचा जो टँगीनेस असतो तो छान लागतो या कालवणामध्ये. आणि त्याचसोबत मी चिंचेचा कोळसुद्धा टाकणार आहे. तुम्ही चिंच खात नसाल तर तुम्ही कोकम आगळसुद्धा वापरू शकता. इथे मी भरपूर अशी चिंच घेतली होती, बट ते शूटमध्ये आलं नाही, त्यामुळे मला थोडीशी चिंच पुन्हा घालावी लागली. पण खूप मस्त अशी मला ते आंबट तिखट आवडतं कालवण, म्हणून मी मस्त अशी भरपूर चिंच घातली होती. आणि मस्त मिक्स करून घेऊया कालवण. आणि 15 मिनटामध्ये वगैरे हे कालवण होतं, म्हणजे माझं 15 मिनटामध्ये झालं होतं. मस्त उकळी आली. त्याच्यावर परत एकदा मी कोथिंबीर घातली. भरपूर कोथिंबीर घालते मी, मला खूप आवडते कोथिंबीरीचा फ्लेवर. आणि हे मस्त घट्ट झालं आहे कालवण आणि त्याचा सुगंध तर आहा हा हा. आणि ही झाली आहे माझी मच्छीची थाळी. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये असणार आहे कोलंबी भात आणि तुम्ही पुढे बघू शकता काय काय आहे. तर stay tune for next video.